Maharashtra news, सर्वसामान्य जनतेचा.
आमगाव नगर परिषदच्या मागे असलेले चार अंगणवाडी केंद्रामध्ये स्वच्छतेचे गंभीर अभाव पाहायला मिळत आहे. केंद्राच्या आजूबाजूला कचरा साचलेला असून स्वच्छतागृहामध्ये दरवाजे नसल्याने परिसरातील कुत्री तिथं वास करतात. पिण्याच्या पाण्यासाठी असलेले विहीर घाणीचे साम्राज्य आहे आणि जेवण बनवणाऱ्या खोलीत देखील स्वच्छतेची कोणतीही व्यवस्था नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अंगणवाडी सेविकांनी वरिष्ठ अधिकारी आणि नगर परिषदेकडे वारंवार तक्रार केली असली तरी प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. रात्रीच्या वेळी काही लोक या केंद्रावर दारू पिण्यासाठी येत असल्याची देखील माहिती समोर आली आहे. नागरिकांमध्ये याबाबत संताप व्यक्त होत असून नगर परिषद मुख्याधिकारी आपल्या कार्यालयाच्या मागील अंगणवाडीत लक्ष नाही देऊ शकत तर काय नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या आठ गावांकडे लक्ष देईल, असे मत जनतेकडून व्यक्त केली जात आहे व संबंधित विभागांनी याकडे लवकरात लवकर लक्ष देण्याचे मत येथील अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केलं आहे.
मी जनाबाई चुटे, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी क्रमांक 2, आमगाव.
कोणत्या पदावर इथं कार्यरत आहात?
अंगणवाडी सेविका.
काय समस्या येते आपल्या?
माझी समस्या हीच आहे की विहिरीमध्ये वारंवार वारंवार ब्लिचिंग टाकत नाही. आम्हाला देतात पुडी, आम्ही एकच पुडी देतात, कधी दोन देतात. आम्ही 8 दिवसाच्या 8 दिवसा ब्लिचिंगमध्ये टाकतो विहिरीमध्ये आणि पाणी आणि तिकडे विहिरीकडं नुसती घाण आहे. त्या घाणबद्दल बोलला की मग पाठवतो, आता पाठवतो, स्वच्छता करत नाही, काही नाही. पाणी पिण्यालायक नाही आहे, पण आम्ही कसं बी ब्लिचिंग वगैरे टाकून त्याला उपयोगामध्ये आणतो. मग कुठून आणावा पाणी?
माझे नाव केसर पटले, आमगाव क्रमांक 3. मी अंगणवाडी सेविका आहे. माझ्याकडे पूर्ण सुविधा नाही आहे सर, आणि घाण वगैरे कचरा वगैरे सगळं काही आहे. नगर परिषदला लागूनच आमची अंगणवाडी आहे, पण काही त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि संडास बाथरूम पण बरोबर नाही आहे मुलांच्या सोयीसाठी. चर्चा म्हणजे नगर परिषदला सांगतो सर, घाण वगैरे आहे इथं, कचरा साफ करा म्हणून वारंवार सांगतो, तेव्हा ते येतात.
बाथरूमला दरवाजा नाही.
बाथरूमला दरवाजा नाही आहे सर आणि पूर्ण घाण आहे तिथं, काही मुलांकरिता काही सुविधा नाही आहे. आणि इकडे नगर परिषदेच्या मागेच आहे सर आमची अंगणवाडी. इथं पिणारे वगैरे लोक येतात, काही गिलास वगैरे, काही दारूच्या बाटला, काही काही इकडे सर्व घाण असते आणि आम्ही येतो ते पूर्ण साफसफाई करतो.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.